नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 14 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक कशी व आज हायेस्ट भाव किती मिळाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला कळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आज आवक 1600 क्विंटल, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 4050 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याचे हिंगोली बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.